देवाकडे दुःख मागितलंय. आणि आजकाल जर कोणाला देव प्रसन्न झाला तर लोक काय काय मागतील. आजकाल तर माणसांचे मन एवढे पापी झाले, जर देवाकडे गेलं तर चांगलं कधी मागणार नाहीत. अहो, एका माणसाने देवाची खूप उपासना केली. मग तो माणूस उपासना करायला लागला, ते पाहून त्याच्या शेजारी म्हणतो, हा मंदिरात जाऊन उपासना करतोय, याला देव प्रसन्न झाला तर ह्याचं भलं होईल म्हणून तो सुद्धा शेजारी आला आणि त्याच्या पाठीमागे बसून तो सुद्धा ती उपासना त्याची केलेली बघायला लागला. मग असं काही दिवस उपासना केली. एके दिवशी भगवान प्रसन्न झाले आणि भगवान प्रसन्न झाल्यावर ज्याने उपासना केली त्याला म्हणतात वरदान माग, पण एक अट आहे. अट अशी, तू माझी उपासना करत असताना तुझा शेजारी पाठीमागे बसून सगळं बघत होता, म्हणून मी जे तुला काही देणार ना त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्यांना मिळेल म्हणून. काय सांगितलं अट? तू जे मागशील त्याच्या दुप्पट शेजाऱ्याला मिळेल. आता हे असा कोड्यात पडला. आता भरपूर मागू, मोठी गाडी मागू, माझ्यापेक्षा मोठी गाडी त्याच्याकडे जाईल. बंगला मागू, माझ्यापेक्षा मोठा बंगला त्याला मिळेल. भरपूर संपत्ती मागू, माझ्यापेक्षा तो श्रीमंत होईल. इथं सगळी बराबरी चालली ना, की शेजाऱ्याचं चांगलं नाही झालं पाहिजे, गावाचं चांगलं नाही झालं पाहिजे, भावकीचं चांगलं नाही झालं पाहिजे. हा तर विचारात पडलाय, काय मागू काय मागू देवाकडे. मग याने विचारपूर्वक मागणी केली. काय मागितलंय देवाला? म्हणतो आधी, देवा माझा एक डोळा आंधळा होऊ दे, दोन्हीपैकी एक आंधळा होऊ दे, एक हात मोडू दे माझा, एक पाय मोडू दे. मग तिकडे याचा एक डोळा आंधळा झाला की त्या शेजाऱ्याचे दोन्ही डोळे आंधळे झाले. याचा एक हात मोडला, शेजाऱ्याचे दोन्ही हात मोडून गेले. याचा एक पाय मोडला, त्याचे दोन्ही पाय मोडले. एवढ्यावर थांबला नाही, म्हणाला देवा मला एक हलकासा हार्ट अटॅक दे, हलकासा उगं छोटासा, मी मेलो नाही पाहिजे, हलकासा. मग याला हलकासा छोटासा आला तर त्याला मोठा अटॅक आला आणि तो जाग्यावरच मेला. म्हणजे अशी मागणी आहे आपली, तुमची आमची, की देवाकडे मागतो स्वार्थाचं मागतो. आणि पण माता कुंतीची अशी जगावेगळी मागणी आहे ना.